नमस्कार. नंतर रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या गुजरात टीमची सुरुवात मात्र चांगली झाली आणि त्यानंतर खेळायला आलेला रिद्धिमान शहा आणि Shubman gill या दोघांनीही आक्रमक रूप धारण केले होते. परंतु रिद्धिमान शहा हा फक्त 13 बॉलवरती 25 रन बनवून शाहबाज अहमदच्या बॉलिंगवर पॅट कमिंग्सच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 2 षटकार आणि 1 चौकारही मारला. तर Shubman gill हा 28 बॉलामध्ये 36 रन बनवून मार्कंडेच्या बॉलिंगवर समदच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2 चौकार आणि 1 षटकारही मारला. तर इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळायला आलेला Sai sudarshan हा मस्त खेळत होता. त्याने खेळत असताना 36 बॉलामध्ये 45 रनही बनवले. पॅट कमिंग्सच्या बॉलिंगवर तो अभिषेक शर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 4 चौकार व 1 षटकारही मारला. तर मात्र त्यानंतर खेळत असलेला David Miller आणि विजय शंकर या दोघांनीही गेम चालू ठेवला. तर David Miller याने शेवटच्या ओव्हरच्या पहिल्या बॉलवरती षटकार मारून गुजरात टीमला विजयी केले. त्याने खेळत असताना 27 बॉलामध्ये 44 रन केले. तर विजय शंकरने 11 बॉलमध्ये 14 रन बनवले आणि दोघेही not out राहिले आणि गुजरात ही मॅच 7 विकेटने जिंकली. तर सनरायझर्स हैदराबादतर्फे शाहबाज अहमद यांनी 1 विकेट, मयंक मार्कंडे यांनी 1 विकेट व पॅट कमिंग्स यांनी 1 विकेट घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.